Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ चुकून सुद्धा स्किप करू नका, कारण आज मी तुम्हाला अशा एका अध्यायात घेऊन जाणार आहे जेथे फक्त वाचता क्षणी लोकांचे प्रश्न मिटले, काहींचं नशीब बदललं आणि काहींनी डोळ्यांनी चमत्कार पाहिले. हो, तुम्ही नीट ऐकलत. हा अध्याय ऐकताना हजारो भक्तांना त्यांच्या मनातील उत्तर मिळाली आहेत. त्यामुळे सुरू करण्यापूर्वी श्रीपाद श्री वल्लभ महाराज की जय अशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ लाईक करा, कारण श्रद्धेने केलेले हे दोन छोटे क्लिक पुढच्या काही मिनिटात तुमच्या जीवनात अनपेक्षित बदल घडवू शकतात. श्रीपाद श्री वल्लभ चरित्र हे केवळ ग्रंथ नाही, हे भक्तांच्या पाठीवर हात ठेवणाऱ्या साक्षात प्रभूंचं जीवनचरित्र आहे. आजचा अध्याय फक्त ऐकू नका, मनाने अनुभवा, कारण कदाचित याच एका ओळीत तुमच्या आयुष्याचं द्वार उघडण्याची कुंजी दडलेली असेल. चला, श्रद्धेने मनात नामस्मरण करत हा पवित्र अध्याय सुरू करूया. कुरवपुरात वास अंबिकाचे दर्शन, श्रीपादांच्या जन्मस्थानात होणाऱ्या लीला. पळणी स्वामीच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला. श्री पळणी स्वामी म्हणाले, बाबा माधवा, वत्सा, शंकरा, आपण तिघेही श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यान अनुभवांची चर्चा करूया. या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल. भविष्यकाळात इसवी सन हे व्यवहारात असेल. आज दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार आहे. आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्त्वाचा आहे. मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरवपुरास जाईन. एका वेळेस चार पाच ठिकाणी सूक्ष्म रूपात विहार करणे मला बाल्यक्रीडा वाटते. आपण सगळे श्रीपाद श्री वल्लभांच्या ध्यानात असताना त्यांची आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात त्यांच्या सानिध्यात जाईन. स्वामींचा अनुग्रह मिळवण्याचे विधान. श्री स्वामींचे वक्तव्य ऐकल्यानंतर मला गंमत वाटली, म्हणून मी विचारले, स्वामी, माधवाने श्री वल्लभांच्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे. आपण सदैव श्री वल्लभांबरोबर सूक्ष्म रूपाने विचरण करता. मला मात्र त्यांचे नावच माहीत आहे, रूप माहीत नाही. मग ध्यान कसे करायचे? त्यावर श्री पळणीस्वामी मंद हास्य करीत म्हणाले, बाबा, श्रीपादांची भक्ती असल्यास सगळे सिद्ध होईल.
श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्तांचे कासवांच्या पिल्लाप्रमाणे पालन करतात. कासव आपल्या पिल्लांपासून किती दूर असले तरी त्यांचा विचार तरंगानेच त्या पिल्लांचे रक्षण होते. थोडी उन्नती झाल्यावर मांजराच्या पिल्लाप्रमाणे भक्तांचे पालन करतात. जसे मांजर त्यांच्या पिल्लाला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते, त्या किशोरांसाठी जेथे सुरक्षित स्थान वाटे तेथेच त्या पिल्लास ठेवते. त्यानंतर माकडाच्या पिल्लाप्रमाणे भक्तांचे पालन होते. अशा पालनात पिल्लू त्यांच्या आईस प्रयत्नाने चिटकून असते. अधिक उन्नती झाल्यावर आई मासोळीबरोबर अतिस्वच्छंदतेने आनंदाने विहार करणाऱ्या बाळ माशासारखे भक्त श्री गुरु समवेत असतात. तू ध्यानस्थ बसल्यावर तेच दर्शन देतील. आज पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार, सर्व शुभयोग मिळून असलेला योग संपूर्ण असा महत्तम दिवस आहे. श्री वल्लभांनी अतिमुख्य अशा भविष्यवाणी निर्णय पुत्र दिला. त्याने पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करवायचे म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करण्यास सिद्ध असलास तर मी त्या योग्य असा पंडित करेन. यावर श्री शर्मा म्हणाले, स्वामी, माझा वृद्ध अवस्थेमध्ये प्रवेश झालाच आहे. मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे. माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्तव्य झाला, मला दुसरे काय हवे? संपूर्ण चराचराला घटाघटाला व्यापून राहणारे समर्थवंत श्रीपाद प्रभू म्हणाले, बरे, तुझा लवकरच मृत्यू होईल. मरणानंतर तर सूक्ष्म देहाने धिशीला नगरामध्ये सध्याचे शिर्डी निंबवृक्षाच्या पायथ्याशी असलेल्या भूगृहात थोडा काळ तपश्चर्येत राहशील. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील. ह्याविषयी तू तुझ्या बायकोला थोडेसुद्धा कळू देऊ नकोस. श्रीपाद श्रीवल्लभांच्या भावी जन्माचा निश्चय. लवकरच शिवशर्मा मरण पावला. अंबिका तिच्या मुलासह भिक्षाटन करून जगत होती. शेजार पाजारांचे लोक हसत टिंगल उडवीत, त्यास अंतच नसे. त्या मठ्ठ ब्राह्मण मुलास अपमान असह्य होऊन तो आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळत सुटला. त्याची माता सुद्धा असह्यपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळत सुटली. त्याच्या पूर्वपुण्याईच्या प्रभावाने वाटेत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समोर आले. त्या दोघांनी त्यांची आत्महत्येच्या प्रयत्नातून सोडविले. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी त्यांच्यावर अपार करुणा कटाक्षाने त्या मूर्ख बालकाला महापंडित केले. अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत घालवले असा आदेश दिला.
शनी प्रदोष व्रताचे महात्म्य सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते ह्याची सविस्तर माहिती दिली. पुढील जन्मी अंबिकेला माझ्यासारखाच मुलगा होईल असा वर दिला. परंतु त्यांच्या समया तिन्ही लोकात कोणीही नसल्याने श्री स्वामींनी पुढील जन्मात तिच्या पुत्र रूपात जन्म घेण्याचा निश्चय केला. नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ यांचा जन्मसंकल्प. समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वास अंबिकेस श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होईल. मी आणखी चौदा वर्षे म्हणजेच या शरीराला तीस वर्षे येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईन. या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्षे राहीन. या अवतार समाप्तीनंतर कर्दळीवनात तीनशे वर्षे तपोनिष्ठ राहून प्रज्ञापुरात म्हणजेच सध्याचे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्धपुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्म कर्माला अनुसरून त्याविषयी आसक्ती रहित करीन. पळणी स्वामी पुढे म्हणाले, जस जशी युगे बदलतील तस तशी मानवाची शक्ती कमी होत जाईल. त्यासाठी परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थायीवर उतरून येईल. शरीरधारी प्रभूंचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय. अशा रीतीने प्रभुतत्व खालच्या पातळीवर उतरण्याने थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल. म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरण मात्रानेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल. मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत, श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्यापेक्षा असंख्य मार्ग आहेत. हेच परम सत्य आहे. स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंची अनुसंधान घडते. यामुळे साधकाचे पापकर्म, दोष, विषय वासना, संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात. त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभस्पंदनांचा लाभ होतो. श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेला पाप समुदायाच्या पवित्र नदीच्या स्नानाने निर्मूलन करतात. तसे न केल्यास त्यांच्या योग अग्नीनेच त्या पापांना जळून भस्म करतात. ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात. कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात. त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जड स्वरूपी कर्मफळाचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात. क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात. म्हणूनच त्यांच्या भक्तांची त्यांच्या न कळतच कर्मबंधनातून सुटका होते, मुक्ती मिळते. या पळणी स्वामींच्या वक्तव्यानंतर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता. मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले.
स्वामी, साडेसातीच्या त्रासातून शंकराची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते. ग्रहासंबंधी त्रासापासून श्री गुरु सार्वभौम अशा प्रकारे सुटका करतात ह्याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना. यावर पळणी स्वामी म्हणाले, बाबा शंकरा, खगोलातील ग्रहांचा जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच. मानव जन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कर्माला अनुसरून ग्रह महर्दशेने जन्म घेतो. त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळ त्याला मिळत असते. ग्रहांमुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्यांचा दोष निवारण्यासाठी मंत्र तंत्र यंत्राने काही फळ न दिल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा. या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण जावे. श्री शरण सर्व शक्ती संपन्न असतात. शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात. त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात. प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते. ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते तेच पीडित होतात. विश्व चैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनांमुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते. स्पंदनामुळे आकर्षण किंवा विकर्षण होते. सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकरण, कलह, बंधुवियोग, कुटुंबातील सदस्यांशी वादविवाद होतात. हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे. विश्वशक्तीकडून स्पंदनांची निरंतर उत्पत्ती होत असते. ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात. काळ हा शक्ती स्वरूप आहे. थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसाला सोडून विधिरित्या प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. काळचक्राला अनुसरून त्यांचे फळ मिळत असते. मानवाची दैवभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते. महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात. त्यांच्या तपाचे फळ सुद्धा दान करीत असतात. या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात, म्हणजे मूळ बिंदू स्थानात जातात. ह्याला तिरोधान म्हणतात. थोडे पुण्यकर्म केल्याबद्दल विशेष शुभ फळ मिळाल्यास त्यास अनुग्रह कसे म्हणतात? स्वामी पुढे म्हणाले, बाबा, क्रियायोग सिद्धांत प्रकारे सृष्टी, स्थिती, लय या तिरोधान अनुग्रहांना मी स्पष्ट केले. तू ध्यानात असताना पाहिलेले यवन भासणाऱ्या साधूमध्ये भविष्यात श्रीपाद श्रीवल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल. निमवृक्षाच्या जवळ असलेल्या भूगृहातील चार नंदादीपांना तू पाहू शकलास, ही असाधारण किमया आहे. श्रीपाद श्री वल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीने तुला असा अनुभव दिला. त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे. त्यांच्या लीला फार अगम्य असतात, गूढार्थ प्रयोजन असतात. त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्यांचा मतितार्थ जाणता येत नाही. त्यातसुद्धा दैवरहस्य असू शकतात. त्यांच्या अनुमतीनेच मी तुला त्यांचे विवरण करू शकलो. समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते. त्यांचे तेज प्रमाण आहेत. त्यांच्यात तेज श्रेष्ठ आहेत. विश्वनियंतासुद्धा तेच आहेत. योगसिद्ध आहेत. अमेय आहेत. ते परिमाणांना, मोजमापनांना, परिमितीला साध्य होणारे विषयच नाहीत. श्री पळणीस्वामीच्या या वर्णनाने माझे मन आनंदाने बहरून गेले. मी उडप्पी क्षेत्राहून निघालो. कुरवपुरास जाताना मध्येच कितीतरी चित्र विचित्र अशा घटना घडत चाललेल्या होत्या. या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्री गुरु सौ सार्वभौम्यांची अनुमती घ्यावी या विचाराने श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनानंतर त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचे ठरविले. श्री पळणी स्वामींनी माझ्या मनातील भावाला लीलेनेच समजून घेतले. ते म्हणाले, तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे. भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्री प्रभूंच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरवले आहेस. ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील. त्यानंतर श्री पळणीस्वामी माधवास त्याच्या ध्यानानुभवाविषयी सांग असे म्हणाले. माधवाने आपले अनुभव सांगण्यास सुरुवात केली. श्रीपाद श्री वल्लभांचे जन्मस्थानी श्रीच्या पादुका, श्रीपाद श्री वल्लभ, श्री दत्तात्रेय आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. श्री पळणीस्वामी म्हणाले, बाबा शंकरा, तू दर्शन घेतलेले श्री वल्लभांचे मातागृह, तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ, तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्त्र वर्षापासून तपात बसलेले ऋषी आहेत. तू पाहिलेल्या श्री वल्लभांच्या जन्मस्थानातच केवळ श्रीच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. पादुकांच्या प्रतिष्ठेनंतर काही वर्षांनी अतिप्रयत्नाने श्रीपाद श्री वल्लभांचे चरित्र अमृत प्रकाशित होईल. तू बसून ध्यान कर. श्री गुरुदेव नमः. श्रीपाद राजशरण प्रपद्ये. हा अध्याय येथे समाप्त झाला. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो हीच प्रभूंचरणी प्रार्थना. धन्यवाद.